नमस्कार भक्तांनो, आजचा दिवस आहे अत्यंत पवित्र आणि शुभ कार्तिक पौर्णिमा आणि त्याही पेक्षा विशेष म्हणजे उदया बुधवार 5 नोव्हेंबर 2025. हा दिवस आपल्या आयुष्यातील अंधार दूर करणारा, घरात सुख, समृद्धी आणि धनलक्ष्मी आणणारा आहे. कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व. भगवान विष्णू आणि भगवान शंकर या दोघांची एकत्र कृपा या दिवशी लाभते. हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी केलेला प्रत्येक शुभकर्म हजारपटीने फल देतो असं शास्त्र सांगतं. उंबरठ्याचं आध्यात्मिक महत्त्व. उंबरठा म्हणजे घराचं संरक्षण स्थान. या जागेवर देवतेचं वास्तव्य असतं असं मानलं जातं. घरात येणारा प्रत्येक ऊर्जेचा प्रवाह उंबरठ्यावरूनच जातो. म्हणूनच उंबरठ्यावर ठेवलेली वस्तू थेट देवकृपा घेऊन येते. सकाळी उंबरठ्यावर काय ठेवावं? या दिवशी म्हणजेच सकाळी सूर्योदयानंतर स्नान केल्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावर तुपात भिजवलेली एक सुगंधी कापसाची वात ठेवा. विधी कसा करावा? सकाळी लवकर उठा, शक्यतो सूर्योदयापूर्वी. स्नान करा आणि स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा. देवघरातील भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करा. नंतर घराच्या उंबरठ्याजवळ जा. एका छोट्या दिव्यामध्ये शुद्ध तूप घ्या. त्यात कापसाची वात भिजवा. हा दिवा उंबरठ्यावर ठेवा आणि प्रार्थना करा. पेक्षा जास्त, हे लक्ष्मी माता, हे श्रीहरी विष्णू, माझ्या घरात सदैव सुख, समृद्धी आणि शांती नांदो. कर्जाचे संकट दूर होवो आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होवो. या विधीचे फायदे. घरात धनप्रवाह वाढतो. कर्जमुक्तीची प्रक्रिया वेगाने सुरू होते. नकारात्मक ऊर्जा घराबाहेर निघून जाते. घरात देवी लक्ष्मीचं वास्तव्य टिकतं. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होतं, कारण या दिवशी केलेली पूजा पूर्वजांनाही फळ देते. महत्त्वाची काळजी. हा दिवा उजव्या बाजूच्या उंबरठ्यावर ठेवा. तूप शुद्ध गाईचं असावं. कापसाची वात सुगंधी असावी. गुलाब, चंदन किंवा केवड्याचा सुगंध उत्तम मानला जातो. दिवा विझल्यावर तो देवघरात हलकासा ठेवावा, फुंकर मारून विझवू नका. दीप लावतानाचं मंत्र उच्चारण. पेक्षा जास्त, ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र हळूवार उच्चारा. यामुळे दिव्याची ऊर्जा अधिक प्रभावी होते. कर्जातून मुक्ती कशी मिळते? हा दिवस विशेषतः कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी ओळखला जातो. शास्त्र सांगतं, पेक्षा जास्त कार्तिक पौर्णिमेला जो दीपदान करतो त्याच्या जीवनातील अंधार, कर्ज आणि संकट नष्ट होतात.
घरात पैसा येण्यासाठी उपाय. दिवा लावल्यानंतर थोडं तूप आणि साखर देवघरात अर्पण करा. लक्ष्मीमातेपुढे चांदीचा नाणं ठेवा, त्यावर कुंकू लावा आणि पुढील दिवशी पर्समध्ये ठेवा. हा नाणं तुम्हाला सतत धनलाभ देईल. काय करू नये? दिवा लावताना राग, चिडचिड किंवा वाद करू नका. शुद्ध मनानेच विधी करा. दिवा विझवून बाहेर ठेवू नका, तो देवघरात ठेवा. ही एक वस्तू म्हणजे काय? ती वस्तू म्हणजे तुपात भिजवलेली कापसाची वात. ती उंबरठ्यावर ठेवल्यावर घरात प्रकाश, ऊर्जा आणि धनलक्ष्मी प्रवेश करते. लाभ: मुलांच्या शिक्षणात प्रगती, घरात सुख शांती, व्यवसायात वाढ, नातेसंबंधात सौहार्द, मनःशांती आणि सकारात्मकता वाढते. पेक्षा जास्त, हे लक्ष्मी माता, या कार्तिक पौर्णिमेच्या शुभ प्रसंगी माझ्या घरात कायम प्रकाश राहू दे, माझ्या कुटुंबावर देवकृपा राहू दे आणि आमचं आयुष्य सुख, शांती आणि समृद्धीने भरलेलं राहू दे. प्रार्थना करा आणि विश्वास ठेवा, घरात पैसा, सुख आणि शांती नक्कीच येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला सुरुवात नका. जय महालक्ष्मी, जय कार्तिक पौर्णिमा.